जातो म्हणलं, जातो या वाड्याला एखाद दिवशी.
आमदार पुढे बांधलाय, त्या मागं खासदार चालतो आपला.
लय भारी चालतं.
आणि बाणाने वाघ्याला घेतलाय बांधून,
हो हो ते पाडतय, ते उडी हात टेरिंग चालवली त्याची.
त्याची ट्रेनिंग चालली ना. नमस्कार मित्रांनो, हे बघा आज वाडा आमचा निघालाय पुढच्या गावाला. आणि आज आमचा वाडा वेगळा होणार आहे. बिचकुले मामाचा अलीकडंच थांबणार आहे आणि आम्ही जरा पुढं जाणार आहे. आपलं एकत्र वाडात आला होता आणि आज दोन ठिकाणी होणार आहे. तर बाणाची चालली आता तयारी. मातोळीवर बिराड खाल्लंय घ्यायचं आणि आपली जाळीजुळी भरायची आणि आपली वाटचाल चालू करायची. तर इथे एका डोंगराच्या कडेला आमचा वाडा बसलाय आणि आता म्हणजे दिवस उगावतोय. बाणाईने दिवस उगावता उगावता म्हणजे दिवसाने किरण टाकताच इकडं आपलं मातोळीनं बिराड खाली घेतलं. मग आज लय लवकर तयारी आहे.
हा आज आहे ना.
होय
आज जरा आपला वाडा थोडा पुढं जायचा आहे, त्यांचा थोडा मागं राहायचा आहे, वाडा फुटायचा आहे.
हा.
मग त्यांचं चाललंय दमाने जरा, पण आपलं चाललंय जरा उरकायचं, मोरं जायचं म्हणून आमची मजल असल्या उरकायच लागतं या मोरच्या मजलीला जायचं म्हणल्यावर.
तर सगळं आपलं बिराड आता माचोळीनं खाली घेतलं, ह्यो पसारा. आणि आता पसारा परत जाळी भरायची, परत सगळं उरकून घ्यायचं आणि मग आपल्या कोड्यावर बिराड लादायचं आणि जायचं पुढच्या मजलीला.
हा पुढच्या मजलीला जायचं.
आणि आज बाणाला जरा उत्साह आहे, कारण बाणाच्या तिथं
हा ठेवला
ओळखी येतात, तिथं बाणायच्या माहीत.
ओळखी प्रत्येक गावातच ओळखी येत आता.
<laughs> होय,
हा जिथं जाईन ना
पर जुनी ओळख.
जुनी बी आहे, पण प्रत्येक जिथं जाईन तिथं ओळख निघती.
होय, बाणाची कुठं पण ओळख निघते.
हा
एखादा छोटा पाडा असेल, वाडी असेल, वस्ती असेल, त्या ठिकाणी जात असताना सुद्धा लोक आपल्याला म्हणजे भेटतात, ओळख देतात, आपल्यावर प्रेम करतात.
हा
असे महाराष्ट्रामध्ये म्हणजे बरेचसे लोक आहेत.
जाईन तिथं हाक मारत्यातच नावाने आपल्या.
होय, वाडा कोणाचा तर
मग काय हा
वाडा कोणाचा आहे म्हणतात.
बाणायचा अशी धोके
काल एका ठिकाणी तिथं मेंढरं चारत होतो मी आणि तिथं मला बोलले की म्हणजे मला ओळखलं त्यांनी, मला बोलले बाण आहे कुठं असते, म्हणलं बाण आहे बिराडावर, मी आहे मेंढराकडं. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपण जाईल तिथं लोक आपल्याला
ओळखतात त्यात.
हेडिओच्या माध्यमातून त्यांनी आपला हेडिओ बघितलेला असतो आणि मग ते आपल्याला ओळख देतात. आपण त्यांना म्हणजे ओळखत नाही थोडक्यात, पण ते आपल्याला ओळखतात असं आहे. मग त्यांना सुद्धा आपण चांगल्या पद्धतीत बोललं पाहिजे, त्यांच्या संग जरा गप्पा गोष्टी मारल्या पाहिजे. आपण मेंढराच्या मागं आपल्या गाय गडबडीत असतो, पण त्यातून थोडासा वेळ त्यांना पण द्यावा लागतो, कारण त्यांनी प्रामाणिकपणे आपल्याला सुद्धा एवढा संघर्षाचं जीवन जगताना बघितलेलं आहे. आणि मग ती पण लोक आपल्यावर जीवापाड प्रेम करतात.
आता नवीन घोडा हात लावून देतो नाही देतो, आपली सवय नाही त्याला.
किसन तर मस्तपैकी कातरणी केली,
हा का तारली ना त्याने.
बाणाय सवय लावते त्याला, देतो का नाही गोंडवला का घालून.
नाही द्यायचं काय
हा हो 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 ह्या घोड्याने लगेच लगाम घालून घेतला, धरला बाणाने. हो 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 देतो का नाही घालून. हो
देईन त्यो. हो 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 हो.
हो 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 <laughs> बाणाने बरोबर घोड्याला लगाम चढावला.
लगाम आहे जरा मोठा, लगाम मोठा आहे जरा आणि शिंगरू बारीक आहे जरा.
हा शिंगूर म्हणायचा का शिंगा म्हणायचं?
शिंगा म्हणायचं त्याला आता.
बिन सुळा दिलेला असतो त्याला शिंगा असं म्हणतात. <laughs> सुळा दिला की म्हणजे तीन वर्षाचा झाला की ती सुळा देतो आणि मग तो घोडा बरवाजाचा होतो. असंच ना बाणाय?
हा मग काय.
हा <laughs> सुळा असतो त्याला, म्हणजे म्हणजे आपल्याला कशी अक्कल दाढ असते तसे त्याला ते मागचे दाढ उगावते शेवट मागचे.
हा
आपण आपल्याला आज जसे अक्कल दाढ उगावल्याच्या नंतर आपण थोडंसं ज्ञानी बनतो, सुज्ञानी बनतो, किंवा कसं लोकांच्यात राहायचं, कसं लोकांच्यात बोलायचं हे आपल्याला कळत असतं. त्यांना अक्कल दाढ आली की तो म्हणजे गोडा वाज्याचा झाला, बरं वाज्याचा असं आहे.
नाव काय ठेवायचं त्याचं?
आ
नाव
आता काय ठरवायचं तुम्ही,
हा
काय ठेवायची?
आता काय नाव ठेवाव?
आ
नाव कुरकवाय लागन वाटतं मग.
आ <laughs> कुरका व्हायला लागेल ना?
होय रे बाळा, तुझं नाव कुरकवाय लागन, नाव शोधाय लागन जरा आता.
हा शोधायला लागेल ना?
हा काहीतरी काय खंडोबा मल्हारी, काय खंडोबा मल्हारी असं.
हा होय. <laughs>
हा
बाणाने आता तिने घोड्याला मस्तपैकी लगाम घालून घेतलं.
लोक राहिला त्या तिकडं अजून.
होय,
हा आता म्हणलं ह्यांना आवळा होता ते जरा म्हातारा गोडा आहे, त्याला जरा शेवटला बघू मग उरलेला होतं त्याच्यावर घालायचं. आता
त्याला थोडं थोडं सुख द्यायला लागल.
सुख द्यायला लागल म्हणून तर मल्हार घेतलाय आता.
होय,
हा आता मल्हार शिकवायचा आहे वजन घालाय.
तर इकडं बाणाने घोड्यांना लगाम घालून घेतलं, तोपर्यंत इकडं आपलं मस्तपैकी कालवण पण चुलीवर शिजतंय. काय आहे कालवण?
काल म्हणावा काल सकाळच वाटाणा मटकी भिजाय घातली होती, ती संध्याकाळची बांधली कालच्याला.
हा
आणि काय मस्त असं मोडा आल्या ते नाही, परवा दिवशीच घातली होती, परवा दिवशी. काल दिवसभर बांधून होतं आणि आज त्याचं केलं काल. मोडा आल्यावर जरा बरं असतं का मटकी वाटाणा कसलं कट धान्य जर भिजू घातलं ना तर त्याला मोडा आलं ना चवीला भारी लागतं ते.
हं हा
म्हणून मग मोडाची मटकी केली म्हणायचं, वाटाणा मटकी.
आज म्हणजे जरा धावपळच आमची, धावपळीत आपलं काहीतरी हे बनवायचं असं कालवण कुलवण.
हा शिजलं वाटतं वाटाणा माझ्या शिजायला टाइम लागतो, पण चांगला शिजून दिला मस्त लागतो, नाही तर नाही शिजला ना टचा टचा करतो जरा.
हा
आता भाकरी पण भाकरी लवकरच केल्या कालवणाच्या आधीच.
बा नाही तर बार बाकरी म्हणजे लवकर पाठच केले ना आज.
मग काय तुम्ही हातरणात असताना भाकरी केल्या त्यांनी
<laughs> बा नाही बरशाक भाकरी करून ठेवल्या त्या बाजरीच्या, टाकलं आवळण
टाकलं ना. आता एखादा जर समजा मर मला काय आवडत नाही, आता त्याला सगळं तयार करायला लागल.
हा जरा सरजाम
हा सरदाम.
आणि ते गोड आवळण आणि आवळून घ्यायला लागतं पताडीने मस्त पाकी. आणि नंतर मग अक्का बिराडा झाल्याच्या नंतर घालून मग खसून घ्यायचं मस्त पाकी.
आता त्या म्हाताऱ्या गोड्याचं आवळण आहे ना ते ह्याला आवळायचं.
हा असं करायचं का?
हा
बरं, जास्त वजन नका त्यावर घालू, कारण तो अजून
नाही बारीक त्याच्यावर काय
शिंगा आहे अजून बरं वाजायचं झाला नाही.
काय भाकरी राहू दे राहू दे.
आता कसं आहे म्हाताऱ्या गोड्यावर निम तेजाव निम दोघाचं वजन दोघा अर्धा अर्धा घालायचं नाही का, त्याला जरा मग बरं वाटेल.
हा मग काय आता आता म्हाताऱ्याचा आवळा त्याला आवळायचं का, आता त्याला तयार नाही आणि त्याला आज सवय लावायची म्हणून त्या नावाने जर आपण आवाज दिला ना ते कानवर करून बघतो.
हा हा म्हणजे माणसाला कसं नाव आहे की बाबा
हा तस आता तो समजा ह्याचं नाव मला रे, ह्याला दुसऱ्या नावाने हाक मारल्या वर नाही बघणार.
हा ना, आता मग थोडक्यात माझं तुला बा नाही म्हणलं तरच तू भाऊ देणार ना.
हा अर्चना म्हणल्या मी वर देणार ना.
<laughs> नाही नाही असं आहे बरोबर.
चल
तर मग त्याचं आता नाव ठेवलं तर मग त्याला बाबा आपण
नाही
मल्हार म्हणलं की तो आपल्याला प्रतिसाद देईल किंवा तो मग थांबल, चाल म्हणलं की मोर चाल चालल.
हट. त्याला आता झटका लागला नाही.
आता म्हणजे ते ट्रेनिंग चालली सध्या.
हा ना थोडं मोडा.
जाय जा जाय
पहिलं पूर्वीच आपलं वाहन आहे, ते वाहन आहे शिवाजी महाराजाचं.
हा होय.
हा हो हो तेच ना मग.
आणि देवांचं पण वाहन आहे की सगळ्या. <laughs> इकडं वाघ आहे, कुत्रा एक पाळला यो
बाबा यो
बराचसा का आता बारदाना तयार केला. आमदार बघा लगेच झाला.
आ, चहा प्यायला या, चहा प्यायला या.
आमदाराला पण एक जोडीदार आता
चहा खाणं झालं की ते मग घ्यायचं एका भांड्यात बरोबर.
आणलाय आम्ही कुत्रा, आणि दुसरा आहे की अजून
तवर का तवर घे
एकाला दोन, दोनला तीन कुत्रे असले जरा बरं पडते.
चालतंय बरोबर.
कारण आपण असं रानावानात झाडी जंगलात दर्या खोऱ्यात राहायचं म्हणल्यावर आपल्याला कुत्रे चांगले लागतात. खरं तर आपलं कुत्र्यावर जीवन असतं. आमदार आहे ना मस्त बाकी जोडीदार तुला. शिंग्याला पण जरा आवळून घेतला आणि थोडंसं वजं घालायचं त्याच्यावर आणि मग सव लावायची.
जातोय भेटतोय त्यो, बिया वाटतंय त्याला, सागरवाणी बिया येतोय त्याला.
हा बेव येते ना.
हा त्याला आता पाताडे तरी डिली झाली या, पण जरा बेतय आता नवीन असल्यामुळे बुजतय.
किसनने म्हातारा घोडा पण आणला तिकून लगाम घालून त्याच्यावर तो.
आता म्हाताऱ्याला कवा साज घालायचा?
हा
मग नव्याच नव्यातच पुढं किती बाया म्हाताऱ्याला टाकला मागाला, मग म्हाताऱ्याला पण साज घातला पाहिजे ना जरासा.
होय.
असं टाकू का पाटा? हा हळू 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 तोड्याला
तर चालली आता उरकून घ्यायची तयारी.
म्हाताऱ्याला
आता पाट.
सगळा आपला एवढा यो पसारा घेऊन जायचे पुढच्या मजलीला.
साज घातला पाहिजे. आता नाही काय टेन्शन राहिलं. आता गो- ग- आता गोड्यावर समजा बोजा बसतोय.
गोड्याचं नाव बिव काय ठेवायचं?
इकडे या दत्त.
गोड्याचं नाव आता वहिनीलाच माहिती, मला नाही एवढं सांगता येत. वहिनी काय व
आ? <laughs>
हा
नाव काय?
काय तरी ठेवू ना आता, काय ठेवावं?
काय खंडू चैतन असं काहीतरी, खंडू नाही तर चैतन नाही तर काहीतरी असं काहीतरी नाव ठेवा की चांगलं.
आ?
आणि
होय
अं, खंडू ठेवा नाही तर पांडू, पांडू ना काय, पांडू मालकाचं नाव होतं.
<laughs>
गोड्याच्या ना, गोड्या गोड्यावाल्या मालकाचं नाव पांडू आहे, आमच्या दिराचं नाव.
हवं जुन्या मालकाचं नाव पांडू होतं ना.
ते काय आता फोन केला होता, म्हणजे गोडा हात लावून द्यायना मला.
मग त्या मग काय होतंय,
काय म्हणे लावा सव लावा म्हणे.
सव लावायची की म्हणा, सवच लावायसाठी घेतलं घेतलं ना म्हणा.
मग आज वाडा आज वाडा किती जात ना फुटतोय?
आज काय बाबा, आज उदास नसतं, नको वाटते जायला.
होय
आज त्यांना वाटतं की या वाड्याला अशी मिठी मारावं.
डोळ्यात
आज ना
हो
नाही असं वाटतंय नको आता लय दिवस झालं.
करू ना दोन जागे,
तर तुम्ही तरी चार महिने गेला होता तिकडं. बरं मी तर जसा वाडा मिळालाय तसा मी त्यांच्यापाशीच आहे.
दोन जागेला कर, पण एवढंच की जड आलत बघ.
चहा प्यायला बोलावलंय ना,
चहा प्यायला म्हणजे चहा पाजायचा, वाडा फट्टाने चहा का पाजायचा, गोड तोंड करायचं. समजा आपण एवढ्या दिवस गुडीत राहिलो म्हणल्यावर गोडच करून ला जायचं जाताना.
आणि वाडा मिळल्यावर कसं असतं काय?
असं वाडा मिळला तरी तसंच, वाडा मिळला तरी गोड तोंड करायचं, वाडा फुट्टाने गोड तोंड करायचं, असं चा असतं ते चालतंच ते.
हां,
म्हणजे गोडच पाहिजे ना आपल्याला, वगाळ नाही ना पाहिजे, चांगलं पाहिजे. म्हणून साठी चांगलं करायचं, तोंड चांगलं क- गोड करून जायचं, गोड होतं. परत आपल्याला त्यांनी हाक मारली पाहिजे, त्या आपण त्यांना मारली पाहिजे, त्यांनी आपल्याला मारली पाहिजे. चांगली बाबा चांगली गोड येतं असं म्हणजे नाही का.
आता परत आगोटीला जाताना मिळून जायचं.
आता आगोटीला मिळते मिळ मिळतेला नाही तर मग एकाला मध्ये पण चारणी बेरीला वाडा हल्ला वेला तर आली तर आली आता बिंदा ती पोरांमुळे त्यांचं नाही वाडा हलत. बरं काय सांगावं आता पोरं बिरं कुठं टाकली चालला तर
त्यांची पोरं साळामध्ये इकडं कोकणातच इथं इथं ज्या ठिकाणी वाडा त्यांचा असतो तिथंच आपल्या शाळेत घालतात. आठ महिना इकडं शिकवायची आणि चार महिना गावाकडं असं असतं.
तिथं असं तिथं राहतात काय
निघाली होय बिराड?
निघाले तर काय आता.
होय.
हा
तर आता
जाऊ का
मी माघारी यायचोय भाऊ, मी यायचोय मी
आता? यायच्या माघारी. मी नाही यायची, मी नाही यायची.
तर आता किसान बिराड तळावर पोचून परत माघारी यायचं आहे, कारण चार गुढी इथं शिंगराव पण आज थोडासा बोजा घातलाय.
ते बुजत लय पाहिजे.
तर आता बाण आहे मोर चालली या गोडे घेऊन आणि मागून आता कोकर घेऊन किसन परत जाणार आहे बिराड पोचून परत माघारी यायचा, कारण शिंगरामुळं काय बाणाला एकटीला जमायचं नाही. कोकर पण एक बारकं आहे, आताच मिठी येईल.
आता झालं या.
हा
वजा कल्ल बघ शिंगराचं,
हो हो ते पाडतय, ते उडी हाणतय.
त्याची ट्रेनिंग चालली ना आज.
हा टेरिंग चाल लावली त्याची.
जाऊन दे मग, मग माघारी यायचं ते चला तर.
बर सांगेन ना आपले, तू बी नको हे करत जावा. जाऊ का
तर आता निघाल ते बिराड. आता बरेच दिवस एका ठिकाणी असल्यामुळं जरा वाईट वाटतं.
दिदा? येते बाबा. हा
त्यांची पोरं पण आलते गावाकडून सुट्टीला.
ए काठी माझी आली तर बरं का
आता कोकणामध्ये इथंच शाळा घालणार आता कुठंतरी एखाद्या गावामध्ये.
जातो या वाड्याला एखाद दिवशी. बावाय जा चल.
गवाई तवा लागत होते आता आज.
तिथं बिराड पोचली की त्याला लावून दे किसनला बरं.
हा ला ला
हां
जना येतो माघारी मी.
बाळा जाळा घेऊन या, जाळण कासरा घेऊन या. जाळा घेऊन.
हा.
मी नाही जायची, मी नाही जायची, मी धुया चालली ना आता.
हां धुवायला जायची ना, ये जाऊन.
जेवण खाऊन घेते ना आपलं तिथं.
हा आता जेवण येतं.
गोडे गोडे थांबा
माझ्या कुत्रा चाललं तुझं.
तर बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा दिवस एका ठिकाणी वाडा होता आणि आज निघालाय मोर.
आता त्यांची उशारा लागते ना आणि आपलं माणूस मागं यायचं या कोकऱ्यासाठी. आणि पुन्हा मग एकट्याला हे गोडा ती काय तसं हातात आता धरायला लागतो सध्या सवय लागस तवर म्हणून साठी, नाही तर मग एकाला जर चालली असती चेहरी तर मग नसतं जमलं.
जास्त या करा बरं ते काय झालं आज ह्याच्या नवीन टाकलं का?
आता याला हातात या ह्यो काय वाघ या हातात आणि ते आपला खासदार चालतोय ते आपला मुकाट्या.
आमदार पुढे बांधलाय, त्या मागं खासदार चालतो आपला आणि बाणाने वाघेला घेतलाय बांधून. तर मागं मल्हारी पण किसनने हातामध्ये धरलाय.
मलार मलार
मला याला बांधायचं आता मधी बांधायचं आहे तर वाटला की.
हा पोरांना येतं आमच्या वाड्याला, आमच्या वाड्या संग येता होय.
दर बाळा का ना दर
मग तिथं हय त्या वावरात जाऊन व्यवस्थित बिराड.
पोरा हं? बर बर बर.
आजपासून कोणा सांगायला सुरुवात झाली.
हाय पोरा जाऊ का ना साळ्यात आपलं नीट जात जा गावता गाडीत.
इथं चाळत असते रे पोर. इथं रस्ता यंदा रस्त्याला लागून जातील आणि मग आम्ही मागून मेंढरा घेऊन येणार. अजून आम्हाला जेवायची.